बऱ्याच व्यक्तींना Past Continuous Tense चे interrogative negative sentence कसे बनवायचे हे जमत नाहीत आणि बोलता पण येत नाहीत आणि लिहिता पण येत नाहीत. त्याचं काही कारण आहे. तर कोणतं कारण आहे? तर नॉट कुठे वापरायचं, निगेटिव्ह सेंटेन्स बनवत असताना नॉट कुठे वापरायचं आणि हेल्पिंग वर्ब कुठे लावायचं हे माहीत नसतं. तर हेच आपण पाहणार आहोत, नॉट कुठे वापरायचं आणि हेल्पिंग वर्ब कुठे वापरायचं तेव्हा interrogative negative sentence बनतं. तर आज आपण interrogative negative sentence बनवायसाठी स्ट्रक्चर घेतलेलं आहे, म्हणजे स्ट्रक्चरची आवश्यकता असते तेव्हाच सेंटेन्स कोणत्याही प्रकारचं सेंटेन्स बनलं जातं. ओके, चला तर मग interrogative negative sentence कसे बनवायचे हे पाहूया. मी येथे Past Continuous Tense चे interrogative negative sentence कसे बनवायचे यासाठी आपण स्ट्रक्चर घेतलेलं आहे, हे मी तुम्हाला समजून सांगते. तर तर स्ट्रक्चर समजून घेऊया, लक्ष द्या. Was, were plus subject plus not plus व्हर्बचा first form plus I N G plus object. हे स्ट्रक्चर कशाचं आहे? interrogative negative sentence बनवायसाठीचं हे स्ट्रक्चर आहे. ओके, तर आपण स्ट्रक्चर आणखीन एकदा समजून घेऊया. तर वॉज आणि वर कुठे लावायचं, वॉज कुठे लावायचे आणि वर कुठे लावायचं हे पाहणार आहोत. तर वॉज हे एकवचनी सब्जेक्ट सोबत वॉज वापरतात, अनेक वचनी सब्जेक्ट सोबत वर वापरतात. तर एकवचनी नाम कोणते आणि अनेक वचनी सब्जेक्ट कोणते हे पाहणार आहोत. एकवचनी सब्जेक्ट कोणते? I, he, she, it सोबत आपण वॉज वापरणार आहोत. आणि वर कोणत्या सब्जेक्ट सोबत वापरणार आहोत? तर you, they, we आणि एखाद्या व्यक्तीचं नाऊन म्हणजे अनेक वचन, अनेक वचन असेल किंवा बॉय, बॉय एक वचन आहे पण बॉईज हे अनेक वचन आहे, यासोबत आपण काय वापरणार आहोत? वर वापरणार आहोत. Okay, understand? तर नॉट लावणार आहोत परत, कारण हे निगेटिव्ह सेंटेन्स आहेत. ओके, interrogative negative sentence बनवायचे असेल तर नॉट लावणं आवश्यक आहे, तेव्हा तर interrogative negative sentence तयार होतील. तर नॉट कुठे वापरायचं? तर सब्जेक्ट नंतर नॉट वापरल्या जातं. मी तुम्हाला आता स्ट्रक्चर समजून सांगितलेलं आहे, तर आणखीन आता समजून सांगते. Was, were plus subject plus not plus व्हर्बचा first form plus I N G plus object. तर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म वापरायचा आहे आणि त्याला I N G प्रत्यय लावायचा आहे. ओके, नंतर ऑब्जेक्ट, असं हे स्ट्रक्चर आहे. समजलं का? तर आपण आता काही वाक्याचे एक्झाम्पल घेऊया. तर ती आंबा खात नव्हती का? पहिलं सेंटेन्स आहे, ती आंबा खात नव्हती का? अनेक प्रकारचे वाक्य होऊ शकतात. ह्याच्यानंतर आपण हे वाक्य घेऊन अनेक प्रकारचे वाक्य तयार करतो. तो आंबा खात नव्हता का? ती आंबे ती आंबा खात नव्हती का? आम्ही आंबा खात नव्हतो का? मी आंबा खात नव्हतो का? प्रकारचे वाक्य तयार होतात. तर मी वाक्य घेतलेलं आहे, ती आंबा खात नव्हती का?
ती आंबा खात नव्हती का? आता हे वाक्य बनवत असताना आपण वर का वॉज वापरणार हे पहा. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, मी वॉज आणि वरचा तुम्हाला सांगितलेला आहे की वॉज कुठं वापरायचं आणि वर कुठं वापरायचं आहे. तर तीसाठी आपण वॉज वापरणार का वर वापरणार? तर ती हे काय आहे? एक वचन सब्जेक्ट आहे, तर आपण वॉज वापरणार आहोत. तर वॉज she not, subject नंतर आपण नॉट वापरणार आहोत. Was she not eating a mango. Second वाक्य घेऊया. आम्ही क्रिकेट खेळत नव्हतो का? आम्ही क्रिकेट खेळत नव्हतो का? आता आम्ही आम्ही हे अनेक वचन आहे, तर आपण आम्हीसाठी म्हणजे अनेक वचने सब्जेक्ट असेल तर कोणतं हेल्पिंग व्हर्ब वापरायचं? तर वर. आम्हीसाठी आपण वर वापरणार आहोत, तर काय होईल? वर we not, subject नंतर आपण नॉट घेतलेला आहे. We were we not playing cricket. आम्ही क्रिकेट खेळत नव्हतो का? असं हे सेकंड वाक्य आहे. आणि आता आपण थर्ड वाक्य पाहूया. तो शाळेत जात नव्हता का? तो शाळेत जात नव्हता का? तर तो काय आहे? एक वचन आहे. आपण तो साठी काय वापरणार आहोत मग? Was was he not going to school. तो शाळेत जात नव्हता का? असं हे वाक्य आहे. फोर्थ वाक्य बघूया. मी पुस्तक वाचत नव्हतो का? मी पुस्तक वाचत नव्हतो का? आता मी वापरलेला आहे. मी काय आहे? म्हणजे मी म्हणजे I, I subject आहे. आय सोबत कोणतं हेल्पिंग वापरणार आहोत? मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आयसाठी आपण वॉज वापरणार आहोत. तर मी पुस्तक वाचत नव्हतो का? Was I was I not reading a book. मी पुस्तक वाचत नव्हतो का? असं हे वाक्य बनतं. फिफ्थ वाक्य बघूया. मुले अभ्यास करत नव्हते का? मुले अभ्यास करत नव्हते का? आपण नाऊन घेतलेला आहे येथे, आहे ना. मुले हे काय आहे? नाऊन. ते काय आहे? अनेक वचनी नाऊन आहे मुले. ओके, तर आपण आता अनेक वचनी नामासोबत कोणतं हेल्पिंग वर्ब वापरणार आहोत? तर वर बॉईज not studying. मुले अभ्यास करत नव्हते का? तर आपण एकवचनी सब्जेक्ट असेल, अनेक वचनी सब्जेक्ट असेल तर एकवचनी सब्जेक्ट सोबत आपण वॉज वापरणार आहोत आणि अनेक वचनी सब्जेक्ट सोबत आपण वर वापरणार आहोत. आणि एकवचनी सब्जेक्ट कोणते आहेत? I, he, she, it हे एकवचनी सब्जेक्ट आहेत आणि व्यक्तीचं नाव म्हणजे एकवचनी नाव असं म्हणजे रेखा, सीमा, राहुल अशा व्यक्तींचं नाव असेल तेव्हा आपण काय करायचं? वॉज वापरायचं आहे. आणि वर कुठे वापरायचं? You, we, दे आणि अनेक वचने नाऊन असेल म्हणजे प्लुरल नाऊन असेल तेव्हा आपण वर वापरायचं आहे. आणि सब्जेक्ट नंतर आपल्याला नॉट लावायचं आहे म्हणजे इंटरागेटिव्ह Negative Sentence बनतं. ओके, तर असं आपण आज पास्ट Past Continuous Tense चे interrogative Negative Sentence कसे बनवायचे हे पाहिलेले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.